प्रेक्षकांनो नमस्कार. आपल्यासोबत आहे धनराज मुंगले. आपण ओबीसी महाराष्ट्र प्रदेश संघटक आहात. आणखी चिमूर मतदारसंघातून आपण संभावित उमेदवार आहात काँग्रेसच्याकडनं जाणून घेऊ नेमकं आपल्या जे चिमूर मतदारसंघामध्ये कॉंग्रेस पक्षातर्फे कशा प्रकारचे मोर्चे बांधणी आहे, काय विकासात्मक धोरण आपण राबवित आहात, त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मागील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चिमूर मतदारसंघाची पूर्णपणे कॉंग्रेस पक्षाने बांधणी केलेली आहे आणि ज्या अर्थी केंद्र शासनाच्या विविध योजना ज्या होत्या त्या कशा चुकीच्या आहे किंवा महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना कशा चुकीच्या आहे ह्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. त्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती झाली आणि पर्यायी चिमूर विधानसभेमध्ये काँग्रेसला एकोणचाळीस हजाराची आघाडी मिळाली.
सहाही मतदारसंघात आपण हे बघितलेलं आहे की लोकसभा निवडणुकीनंतर जे महाविकास आघाडी जी आहे ते पुष्कळ ॲक्टिव्ह आणि ॲक्शन मोडमध्ये आहे.
हा
तर आपण काँग्रेसतर्फे पण एक एक दावेदार आहात.
हा
मला सांगा कशा प्रकारचे आपले जनसंपर्क कार्य सुरू आहे, काय भेटीगाठी सुरू आहे, त्याबद्दल सांगा.
लोकसभेमध्ये सहा मतदारसंघ येतात, पण पक्षाने आदेश दिला होता मला लोकसभेत काम करण्याचा. त्या त्या दृष्टिकोनातून संपूर्ण लोकसभेत काम करण्याचा मला संधी प्राप्त झाली आणि आता मला चिमूर विधानसभा लढायची आहे. त्यामुळे संपूर्ण माझं लक्ष हे चिमूर विधानसभेवर केंद्रित करण्यात आलेलं आहे. सर्वसाधारण जनतेचे प्रश्न, शेतकऱ्यांच्या पाणी पुरवठ्याचे प्रश्न किंवा ज्या जनतेच्या समस्या आहे त्यावर सतत शासनाचे लक्ष वेधणे, शासनाला निवेदन देणे, मोर्चे काढणे, आंदोलन करणे यावर फोकस आहे. आणि मतदारसंघात सतत दौरा करत असताना गरीब विद्यार्थ्यांसाठी नोट नोटबुकेचं वाटप, शेतकऱ्यांसाठी छत्र्याचं वाटप, पर्यावरणपूरक अशा कापसी पिशव्यांचं वाटप या माध्यमातून आता जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, पूर परिस्थिती, मोठा पाऊस आला तर ज्या गावात पुराचे पाणी साचले, कोणत्या गावात कोणत्या गरिबांचे घर पडले, तिथं प्रत्यक्ष जाऊन भेटी देणे, त्याची पाहणी करणे, पुरात ज्यांना मदत करता येईल त्यांना मदत करणे, अशा पद्धतीचा आता मतदारसंघात प्रवास सुरू आहे.
विद्यमान जे आमदार आहे त्यांनी बरेचसे विकासाचे कामं केलेले नाही, रखडलेले कामं आहे, नुसतं गाजाबाजा होत आहे.
हो,
तर मला सांगा कोणते असे जे अधुरे कामं आहे विकासाचे जे आपण पूर्ण करणार जेव्हा संधी मिळणार?
त्यांनी विकासाचे कामं खूप केले असं म्हणता येणार नाही. मी आता प्रत्यक्ष ग्रामीण भागात फिरतो तर विकासाचे कामं झालेले नाही. त्यांनी कोणते कामं हातात घेतले? मोठे कॅनलचे कामं, मोठ्या रोडचे कामं, ज्यामधून तो कॉन्ट्रॅक्ट सुद्धा त्यांच्याच कंपनीला मिळते, त्यांचा स्वतःचा फायदा होईल याच्यासाठी मोठमोठ्या कामावर त्यांचे लक्ष केंद्रित आहे ते. परंतु जनतेचे जे छोटे काम आहे या कामाकडे विद्यमान आमदारांचं लक्ष नाही. उदाहरण सांगायचं झाल्यास एखाद्या गरिबाचं विहिरीचे पैसे अडकले जवाहर योजनेच्या, धडक योजनेच्या विहिरीचे पैसे त्या शेतकऱ्याला मिळाले नाही, तर हे पैसे काढून देण्यासाठी ते कधी काम करताना दिसत नाही. एखाद्या गरिबाच्या घरकुलाचे पैसे अडकले असेल, घरकुल पूर्णत्वास होण्यास आलेला आहे, पाण्या पाणी येण्याचा वेळ आलेली आहे, घरकुल पूर्ण नाही झालं, पण त्याचे घरकुलाचे पैसे काढून देण्यासाठी आमदाराचे माणसं किंवा आमदार स्वतः समोर येत नाही. एखाद्या म्हातारीचा पेन्शन थांबली असेल संजय गांधी निराधार योजनेची, वृद्ध महिलेची, तर तिची पेन्शन पूर्ण करण्यासाठी कोणी समोर आलेले नाही आहे.
बरेचसे राजकीय जे गट आहेत ते सरसावलेले आहेत, त्यांना असं वाटतं की आम्हाला तिकीट मिळाली पाहिजे, पक्षातूनच हे कॉम्पिटिशन आहे. तर मला सांगा, आपण एक दावेदार आहात कॉंग्रेस पक्षाचे, तर आपले असं ठोस काय कार्य राहणार की पार्टीने तुम्हालाच तिकीट दिली पाहिजे?
हा, तिकीट मागण्याचा अधिकार हा प्रत्येक उमेदवाराला असतो, प्रत्येक व्यक्तीला असतो. ज्यांची इच्छा असते की आपण विधानसभा लढलं पाहिजे, असा व्यक्ती पक्षाकडे उमेदवारी मागतो. माझं ठोस कारण हे आहे की गेल्या मी पंचवीस वर्षापासून या मतदारसंघात सतत मतदारांच्या संपर्कात आहे. या अगोदर मी भा भाजपमध्ये असताना वीस वर्ष घालवले. वीस वर्ष घालवल्यानंतर मागचा भाजपचा राजीनामा देऊन मागची विधानसभा ही अपक्ष लढलो. त्यानंतर काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर गेल्या तीन वर्षापासून काँग्रेसच्या कार्यक्रमासाठी कारण कार्यक्रमासाठी आंदोलनासाठी मीटिंग असो सतत मी फिरत असतो. आणि महत्त्वाचा मुद्दा की ओबीसीसाठी सतत प्रयत्नशील असतो मी. पक्षानं मला जी जबाबदारी दिली ओबीसी संघटनेची, यासाठी सतत माझे मतदारसंघात प्रवास सुरू असतो.
येथील जे जनता आहे त्यांना आपला काय मेसेज राहणार, काय संदेश राहणार?
जन जनतेमध्ये पूर्ण मतदारसंघात गावं पिंजून काढल्यानंतर माझा हा संदेश राहील की या विधानसभेत मी जर निवडून आलो तर पहिलं शेतकऱ्यांसाठी काम करेल. या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात युवक आहे, त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी काम करेल आणि या दोन्ही तालुक्यामध्ये, चिमूर विधानसभेमध्ये जे दोन तालुके येतात आणि एक ब्रह्मपुरीचा चाळीसगाव, या दोन्ही तालुक्यात कुठल्याही रोजगाराची सोय गेल्या दहा वर्षात या आमदारांनी उपलब्ध करून दिलेली नाही.